आपल्या चहा घ्या, तुम्हाला चहा नाही आपल्याला घ्या. 55 किलो नंतर 60 किलो कुस्तीत प्रारंभ होणार आहे. Tushar Salunke red costume, Bhushan Pawar Raigad blue costume, Thane Pranay Chaudhari Thane जिल्हा red costume, Sarang Patil Kolhapur blue costume. सर्वांनी तयार राहायचंय.
हॅलो 55 किलो कार्तिक जाधव सातारा नाही, कार्तिक नंतर आहे कुस्ती. सुमित गायकवाड धुळे लाल काशोम, अभिषेक कारभारी कल्याण निळा काशोम. 55 किलो वरिष्ठ तयार राहा.
सोहेल शेख फायनल मध्ये प्रवेश. 14 14. Tushar Salunke Sangli red costume, Bhushan Pawar Raigad blue costume. 60 kilo Tushar Salunke Sangli red costume, Bhushan Pawar Raigad blue costume.
वरिष्ठ 55 किलो तयार राहा. Sumit Gaikwad red costume, Abhishek Karbhari Kalyan blue costume.
चालू कुस्तीनंतर होणारी कुस्ती प्रणय चौधरी ठाणे जिल्हा red costume, Sarang Patil Kolhapur blue costume तयार राहायचंय. त्यानंतर 80 किलो कुस्तीस प्रारंभ होणार आहे.
प्रणय चौधरी ठाणे जिल्हा रेड कॉस्ट्युम, तुषार सांगली फायनल मध्ये प्रवेश. ओढतो ओढतो ओढतो, एकच मिनिट, एकच मिनिट. आले आले. प्रणय चौधरी ठाणे जिल्हा red costume, Sarang Patil Kolhapur blue costume.